नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या गोड व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप वेगळा आहे बरं का. तर आ तो म्हणजे असा की आजच्या या व्हिडिओमध्ये आजी आजोबा आणि नातवंड यांच्या गोड नात्याचा हा व्हिडिओ आहे. तर हे नातं जे आजी आजोबा आणि नातवंडाचं हे नातं माझ्यासाठी देखील खूप नाजूक आणि जिव्हाळ्याचं आहे, तसंच तुमच्यासाठी देखील असेल, हो ना? चला तर मग सुरुवात करूया या नात्याला. तर मुला मुलींनो, आई बाबांनो आणि आजी आजोबांनो, हे नातं जरी शब्दात व्यक्त करता आलं नाही ना, परंतु या नात्यानेच प्रत्येकाच्या आयुष्यातील गोड पाने दडलेली आहे. जे का नातं आहे आजी आजोबा आणि नातवंड. तर आपल्या जीवनातल्या महत्त्वाच्या वळणावरचं हे नातं आहे. जसं की नातवंडे, प्रत्येक आजी आजोबांना स्वतःची नातवंडे प्रिय असतात, तसेच प्रत्येक तर प्रत्येक नातवंडांना आपले आजी आजोबा प्रिय असतात. हे नातं सगळ्या नात्यांपेक्षा वेगळं असतं, वय वेगळं असतं, पण अर्थ आणि जिव्हाळा मात्र सेम असतो. तर आजी आजोबा, हे आजी आजोबा आपल्या घराचे कॉलम असतात, म्हणजेच आपल्या घराचे खांब असतात, जे आपल्या घराला घट्ट धरून ठेवतात. आणि नातवंडे त्या खांबाचा आधार. आजी आजोबा यापैकी आजोबांना प्रेम व्यक्त करता येत नाही, आजीला मात्र ते खूप छान व्यक्त करता येतं. आजोबा मात्र हे दुरूनच व्यक्त करतात. जी आजी मंडळी, जी आजी आपल्याकडे पण आत्ता सध्या ना मंडळी आजी आजोबांकडे थोडं लक्ष द्यायची वेळ आली आहे बरं का. आजच्या या आपल्या धकाधकीच्या जीवनात हे आजी आजोबा आणि नातवंड यांच्यातील जे नाजूक नातं आहे ते कोमजत चाललं आहे आणि ते कधी कोमजत चाललं आहे हे कळत देखील नाही आहे. तर मात्र पुन्हा आपण हे नातवंड आजी आजोबा यांच्या नात्यामध्ये आपण बहर आणूया. तर त्यासाठी तुम्ही ह्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे देव भक्ती आयुष्य. ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी फक्त बोलणार आहे, पण तुम्ही हे ऐकताना एक स्वप्न रंगवणार आहात आणि तुमच्या आठवणी नक्की जाण्या जाग्या होणार आहेत मंडळी. तर जे मुलांना जे आजोबा म्हणजे जे आजी आजोबा आता आपल्या फक्त किती दिवसाच्या बी पी शुगरच्या गोळ्या राहिल्या आहेत ना ते मोजत होते, तेच आजी आजोबा आता नुसतं तुम्ही या जगात येणार त्यासाठीचे दिवस पाहत होते बरं का. ज्या आजीबाबांनी तुम्ही या जगात येण्याआधीच तुम्हाला त्यांच्या आयुष्यातला एक भाग बनवला आहे. तुम्ही आल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात आजीबाबांची जागा बनवली आहे, पण या आजीबाबांनी तुम्ही या जगात येण्याआधीच त्यांच्या मनात तुमच्याविषयी एक जागा बनवली आहे. जेव्हा तुम्ही आले, आजीबाबांनी तुम्हाला पहिल्यांदा त्यांच्या हातात घेतलं तर त्यांना त्यांच्या मुलाचं चित्र दिसलं तुमच्यामध्ये. तसेच पण आता काय झालं आहे, आपल्या घरातले आपल्या आईबाबांपेक्षा आपण आपल्या आजीबाबांची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण तुमची ही नाळ तुमच्या आजीबाबांमुळे जुळलेली आहे, लक्षात घ्या.
जेव्हा दुपारी आजी बी पी शुगरची गोळी खाऊन झोपायची तेव्हा ती आजी तुम्ही आल्यावर अजूनही जागते आणि जागायची. ती आजी जिच्या हातचा स्वयंपाक विसरत चालला होता, पण ती आजी आता तुम्हाला काहीतरी खावं, तुम्ही काहीतरी तुमच्या पोटात जावं म्हणून परत जुन्या पदार्थांना आठवून पाहत होती. जेव्हा तुम्हाला दुपारी करमायचे नाही, तुम्ही जेवत नसायचे, ती आजी तुम्हाला तुमच्या पोटात एक अन्नाचा घास जावा यासाठी जुन्या पुराण्या गोष्टी देखील रंगून रंगून सांगत होती. त्याच आजीला आता तुमच्या आयुष्यातल्या गोष्टीची देखील चिंता आहे बरं का. ती आजी अजूनही शांत नाही आहे. त्या आजीला आता तुम्ही तुमचा थोडा वेळ द्यायचा आहे. ज्या आजीने तिच्या टी व्हीवरच्या मालिका सोडून तुमच्याशी खेळ खेळायची, त्या आजी त्या आजीला आता तुमचा मोबाईल, टी व्ही, गेम सोडून तुमचा वेळ हवा आहे. ज्या आजीने तुम्हाला कोणी मित्रमैत्रिणी नव्हते तेव्हा तिने तिच्या मैत्रिणी गप्पा सोडून तुमच्याबरोबर खेळ खेळायची, त्या आजीला आता तुम्ही साथ द्यायची आहे. जेव्हा तुम्ही ल लहान असताना खूप गोष्टींची तुम्हाला ओळख नव्हती, समज नव्हती, गरज आहे. ज्या आजीने लहानपणी पहिला रुपया खाऊसाठी तुम्हाला दिला, त्याच आजीला आता थोडा तरी कधी तिच्या आवडीचा खाऊ आणा, तिला खाऊ घाला, तिचा हट्ट पुरवा. तुमच्या येण्याने ज्या आजीने तिचं राहणं, खाणं, पा खाणं पिणं जीवन बदललं, त्या आजीला तुम्ही बाहेर घेऊन जा, तिथे तिचे हट्ट पुरवा, त्या आजीला खाऊ पिऊ घाला, त्या आजीची विचारपूस करा. ज्या आजीबाबांनी लहानपणी तुमचे बोट धरून तुम्हाला चालायला शिकवलं, तुम्ही चालल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद त्यांना झाला, त्या आजीबाबांची तुम्ही आज आधार बना, त्यांची काठी बना आणि त्यांच्याबरोबर ती चाला. लहानपणी तुम्हाला काही लागलं तर आजीबाबांच्या डोळ्यात पाणी यायचं, त्याच आजीच्या डोळ्यात आज तुमच्या आठवणींचं पाणी आहे. त्यामुळे जसं शक्य आहे तसं आजी आजोबांना भेटा. आजी आजोबांना तुमचे बोबडे बोलसुद्धा समजत होते लहानपणी, त्याच आजीबाबांच्या भावना आज तुम्ही समजून घ्या, तिला फोन करा, तिला भेटा. तुम्ही नक्कीच हे अनुभवले असेल किंवा कुठे पाहिले तरी नक्कीच असेल की आजी आजोबांसारखं निस्वार्थी प्रेम कोणीही करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे की अंगणामध्ये आजी आजोबा आंब्याचं झाड लावतात, पण आज त्याच आजी आजोबांना माहीत आहे की या आंब्याच्या झाडाची फळे आम्ही खायला असू किंवा नसू, मात्र याची फळे माझी मुले, माझे नातवंडे नक्की खातील, या उत्साहाने ते झाडं लावतात. जे आजी बाबा एवढ्या नातवंडांना एका वेळी सांभाळू शकत होते, त्यांना आता एवढी नातवंड मिळून नक्कीच सांभाळू शकता. तर आजी आजोबा हे ताटातल्या लोणच्यासारखी असतात, अगदी थोडीच लाभणारी पण अख्ख्या जेवणाची गोडी वाढवणारी. तर सगळ्या आजी आजोबांना आणि होणाऱ्या आजी आजोबांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर हे गोड नातं अजून भरण्यासाठी तुम्ही माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.